नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आपल्या लाईव्ह क्लिनिकमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज खूप लोकांचे कॉमन काही प्रश्न आहेत. मी नेहमी सांगत असते प्रत्येक व्हिडिओमध्ये की मी तुमच्या प्रश्नाचं उत्तरं द्यायची नेहमी प्रयत्न करते, जे तुम्ही मला कमेंटमध्ये विचारता, पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर देणं प्रॅक्टिकली पॉसिबल होत नाही. तर हीच उत्तरं मी व्हिडिओच्या मार्फत देत असते. तर त्यासाठी आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा आणि हे चॅनल सगळ्यांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करा. अर्थात आता weight loss हा आपला सगळ्यांचा एक काय म्हणू आपण त्याला, एक जिव्हाळ्याचा विषय तर असतोच, पण तरीसुद्धा खूप लोकांचं एक कॉमन म्हणणं असतं की फॅट लॉस कसा करायचा याबद्दल काहीतरी सांगा. म्हणजे चरबी बर्न करायची आहे, पण काय होतं की एखाद्या ठराविक भागावरची बर्न करायची असेल किंवा युजली बेली फॅट लॉस करायचा असतो, तर हे पॉसिबल का होत नाही? weight loss डाएट प्रोग्राम्समध्ये वजन कमी होतं पण फॅट लॉस मात्र लवकर होत नाही. तर अर्थात फॅट कमी करण्यासाठी आपल्याला काही एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागतात. मग ते तर जिम असेल किंवा त्या स्पेसिफिक भागावर ज्या भागावर चरबी जास्त आहे त्याचे एक्सरसाइजेस असतील किंवा ओके रुपाली जावळे हाय, सुप्रिया जाधव हाय, आणि एक्सरसाइज असतील किंवा योगा असेल किंवा what ever डाएटमध्ये काय चेंजेस करायचे हे मी नेहमी सांगत असतेच. पण आजच्या व्हिडिओमध्ये असे काही आपल्या आहारामध्ये असे पदार्थ असतात की जे फास्ट चरबी बर्न करायला मदत करतात, तर हे कोणते हे मी सांगेन. आणि अर्थात जे मी व्हिडिओ बनवत असते किंवा जे काही तुम्हाला सांगत असते तर हे सीझन वाईज आपले डाएट चेंजेस असतात, हे कायम लक्षात घ्या. कारण खूप लोक त्यावर प्रश्न विचारतात की उन्हाळ्यामधले मी जे बेली फॅट कटर ड्रिंक सांगते किंवा काय, तर हे आत्ता चालतील का, किंवा आत्ता मी विंटर फॅट लॉस ड्रिंक जे काही सांगितले ते उन्हाळ्यात चालतील का, तर असं नसतं. बेसिकली काय असतं की तुम्ही सीझन वाईज आपले डाएट हे चेंजेस केले पाहिजेत. त्यामुळे मी सीझन वाईज सांगत असते. ओके, हाय अर्चना, अक्ष Akanksha, okay ma'am please suggest about proper diet for a day. Akshara ma'am, Akanksha ma'am, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनल नेहमी बघत असाल, आपले सबस्क्रायबर असाल, तर आपल्या चॅनलवर मी नेहमी हेच सांगत असते की प्रॉपर एका डेमधलं किंवा डेचं डाएट कसं असावं. तर ब्रेकफास्टपासून रात्रीच्या जेवणापर्यंत आणि रात्रीच्या जेवणानंतरच्या बेली फॅट कटर ड्रिंक्सपर्यंत मी सगळे डाएट प्रॉपर सांगितलेले आहेत. तर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून त्यावर नक्की बघू शकता. ओके, तर आजचा जो विषय आहे आपला की फॅट लॉस का होत नाही. ओके, बऱ्याच जणांचे येत आहेत की ओके सात किलो वजन कमी केलं आहे. Yes, thank you so much Medha Joshi.
प्रज्ञाताई म्हणतात की माझं वेट खूप दिवस झाले स्टक झालं आहे, कमी होत नाही आहे. तर चार पाच किलो वेट जर कमी झालं तर बऱ्याच वेळेला वेट स्टक होतं. ही नॉर्मल वेट लॉसमधली प्रोसिजर आहे, सगळ्यांना होते, यामध्ये वेगळं काही नाही. तर प्रज्ञाताई तुमचं डाएट चालू ठेवा, थोडं डाएटमध्ये प्रोटीन आणि फायबरचा इंटेक वाढवा, लिक्विड्स जास्तीत जास्त घ्या, सूप जास्तीत जास्त घ्या आणि थोडा एक्सरसाइजचा टाईम वाढवा, पाण्याचं प्रमाण वाढवा, नक्की तुमचं स्टक झालेलं वेट कमी होईल. तर दीपाताई म्हणतात की मला फॅटी लिव्हर सांगितलं आहे, प्लीज फॅट कमी करण्यासाठी सांगा. येस, आजचा हे तुमच्यासाठी आहेच आणि फॅटी लिव्हरवर मी एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवणार आहे. तर दीपा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. ओके, तर आपला व्हिडिओ सुरू करूयात आणि फॅट बर्न करण्यासाठी मी काही तुम्हाला पदार्थ सांगणार आहे. पहिला म्हणजे पालक. आता हिवाळा आहे आणि पालेभाज्या भरपूर प्रमाणामध्ये मिळतात, खूप ताज्या आणि चांगल्या मिळतात. तर पालक हा फॅट कमी करण्यासाठी एक उत्तम पदार्थ आहे. आता मी आज काय काय सांगणार आहे की पाच हिरवे पदार्थ तुम्हाला सांगणार आहे की ज्यामुळे फास्ट फॅट लाॅस करता येतो. तर पालकमध्ये त्याचा पहिला सगळ्यात पदार्थ आहे तो म्हणजे पालक. आता पालेभाजी म्हणलं की यामध्ये फायबर्स भरपूर आले, त्यातल्या त्यात पालक जर तुम्ही बघितला तर त्यामध्ये कॅल्शियम, फायबर्स, मॅग्नेशियम हे पदार्थ, हे न्यूट्रिएंट्स भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे एक उत्तम आणि एक चांगलं न्यूट्रिएंट असलेले पदार्थ म्हणून आपण पालककडे बघतो. आणि लो कॅलरी असतं, फायबर्स भरपूर असल्यामुळे पोट भरतं आणि हे तुम्ही कितीही घेऊ शकता. आठवड्यातनं तीन वेळा जरी तुम्ही घेतलं इन एनी फॉर्म तरीसुद्धा चालेल. जसं पालकचं सूप आहे, पालकचे पराठे, थालीपीठ, धपाटे, कशामध्ये पालकची भाजी, तुम्ही काहीही बनवून घेऊ शकता इन एनी फॉर्म जे तुम्हाला आवडेल. हां, आता ज्यांना किडनी स्टोन म्हणजेच मूतखड्याचा त्रास आहे त्यांनी मात्र पालक अवॉइड करा. तर पालक हा एक उत्तम पदार्थ आहे तुमचं पोट कमी करण्यासाठी. लक्षात ठेवा की पालेभाज्या, ज्या भाज्यांमध्ये फायबर्स जास्त आहेत तर ते तुम्ही अवॉइड करा. दीपा, पालक थायरॉइडला चालतो का? येस, थायरॉइडला नक्की चालतो पालक. थायरॉइडला काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्ही बिंदास घेऊ शकता. ज्यांच्यासाठी चालत नाही त्यांना मी आत्ता सांगितलंच आहे. तर हे आहे आणि ओके, तर पालक हा पहिला पदार्थ. Where are you from? तर माझं क्लिनिक पुण्यात आहे, तर मी पुण्याची आहे. दुसरा जो काही आहे पदार्थ हिरवा तो म्हणजे कढीपत्ता. आता मी यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे कारण याचे खूप जास्त आपल्या बॉडीवर इफेक्ट होतात. आणि ओके, आता कढीपत्त्यामध्ये काय बेसिकली आपण काय करतो की फोडणीमध्ये टाकतो भाजी किंवा काही आमटी असेल तर, आणि आपण ते बाजूला काढून खातो. तर तसं करू नका. तर थोडासा पालक तुम्ही त्याची सॉरी कढीपत्त्याची तुम्ही चटणी बनवू शकता किंवा कढीपत्त्याची पानं बारीक चिरून तुम्ही भाज्यांमध्ये आमटीमध्ये घालू शकता की जेणेकरून ते आपल्या पोटामध्ये गेली पाहिजेत. फक्त फोडणीमध्ये घालून ते बाजूला काढायचे नाही. तर कढीपत्ता हा एक खूप चांगला पदार्थ आहे फॅट कमी करण्यासाठी, कारण यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात आणि यामुळे चरबी लवकर बर्न केली जाते. तर हा झाला दुसरा पदार्थ. बॉडी डिटॉक्स केली जाते आणि म्हणून कढीपत्ता हा खूप चांगला मानला जातो आणि शरीरातले सगळे टॉक्सिन्स यामुळे बाहेर निघून जातात. तर कढीपत्त्याची चटणी तुम्ही घेऊ शकता, रेसिपीज यूट्यूबवर दिलेल्या आहेत, तेही तुम्ही बघू शकता. हा झाला दुसरा पदार्थ. तिसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे ग्रीन टी. आता ग्रीन टी म्हटल्यानंतर लक्षात आलं की मी नेहमी जेव्हाही असं वाटेल, आता कसं आहे की थोडीशी थंडी आहे आणि जेव्हाही असं वाटेल की अरे चहा, दूध किंवा साखरेचा चहा स्किप करून आपण ग्रीन टी घेऊ शकतो, तर हा एक उत्तम पर्याय आहे की जेव्हाही तुम्हाला चहा किंवा कॉफीची तलफ येते तर ग्रीन टी कोणता वापरावा, ग्रीन टीचे फायदे काय काय आहेत, तो किती वेळा घ्यावा, यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की बघा. तर आता मला बरेच लोक प्रश्न विचारतात की तुमचे आधीचे व्हिडिओ कसे बघायचे, तर जेव्हा तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करता तर तेव्हा तुम्हाला सगळे व्हिडिओ आपले बघायला मिळतात आणि जेव्हा चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही बेल आयकन प्रेस करता तेव्हा पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला येतं. तर हा झाला ग्रीन टी की दिवसातून दिवसभरात दोन वेळा तुम्ही घेतलात तरी चालेल. साखरेच्या चहा कॉफीला हा एक उत्तम पर्याय आहे. अँटीऑक्सिडंट्स भरपूर असल्यामुळे फास्ट फॅट कमी व्हायला मदत होते. एक बेस्ट फॅट कटर ड्रिंक आहे. गरम पाणी तुम्हाला कुठेही मिळतं, ऑफिसमध्ये असाल, बाहेर असाल, तुम्ही हे ग्रीन टीचे सॅशे जे आहेत हे कॅरी करू शकता. आता बरेच जण मला विचारतात की तुम्ही कोणता वापरता, तर मी टेटलीचा वापरते, पण मी काही याचं ब्रँडिंग करत नाही आहे. मला हा आवडतो म्हणून मी याचे वेगवेगळे फ्लेवर्स घेते. तुम्हाला जो आवडेल तुम्ही घेऊ शकता. त्याची पावडरसुद्धा मिळते, तर तीही तुम्ही घेऊ शकता. पण युज्वली हे बनवायला पटकन सोपं जातं, आपला वेळ वाचतो म्हणून मी हे घेते, तर तुम्हीही घेऊ शकता. आणि ग्रीन टी हा एक उत्तम पर्याय आहे थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये आणि तुमचं फॅट कमी व्हायला याने नक्कीच मदत होते. भूक लागण्याचं प्रमाण हे कमी होतं आणि एक फॅट बर्न ड्रिंक म्हणून हे ग्रीन टी काम करतं. तर दिवसभरात दोन कप घ्यायला काहीच हरकत नाही. हा झाला तिसरा पदार्थ. चौथा जो आहे तो म्हणजे हिरवे मूग. हिरवे मूग जे आहेत ना, बेसिकली सालासकट असतील किंवा हिरवे मूग ज्याची आपण उसळ करतो, स्प्राऊट तर ते आहे, तर हे तुम्ही घेऊ शकता. आणि हे हिरवे मूग म्हणजे शाकाहारी लोकांचा उत्तम प्रोटीनचा सोर्स. आणि शाकाहारीच असं नाही, पण सगळेच लोक म्हणजे युज्वली काय होतं की जे नॉनव्हेज खातात ते अंड आपण पूर्ण प्रोटीन मानलं जातं, पण शाकाहारी लोकांमध्ये हिरवे मूग हा एक उत्तम पर्याय आहे आणि खूप छान याचे रिझल्ट्स मिळतात. तर हिरवे मूग तुम्ही स्प्राऊटच्या स्वरूपात घेऊ शकता, हिरव्या मुगाचा डोसा यामध्ये किंवा हिरव्या मुगाची चटणी किंवा हिरव्या मुगाचं घावन, तुम्ही उसळ काहीही बनवून घेऊ शकता, स्प्राऊट चाट बनवून घेऊ शकता. यामध्ये व्हायटॅमिन्स, फायबर, कॅल्शियम, प्रोटीन हे भरपूर प्रमाणामध्ये असतात की ज्यामुळे शरीराला प्रोटीन मिळतं, मेटाबॉलिझम वाढतं आणि फास्ट फॅट बर्न व्हायला मदत होते. त्यामुळे शक्यतो हिरवे मूग हे स्प्राऊट म्हणून तुम्हाला बाकीचं काही करायला जमत नसेल, मोड आलेले हिरवे मूग रोज नाश्त्याला एक वाटी शिजवून घ्या, म्हणजे त्याचा त्रास होत नाही आणि ते चांगले पचले जातात, त्याच्यामुळे गॅसेस होत नाही. आपले खूप जणांचे कमेंट्स येत आहेत की शरीराच्या हाडाचा खूप आवाज येतो, त्यासाठी काही सांगा. यशवंत वाकळे, हे आर्थरायटिसचं लक्षण असू शकतं, याला जॉईंट क्रॅकलिंग असं म्हणतात. तर स्टिफनेस येतो का किंवा बाकी काही, मला हे थोडंसं डिटेल हे करावं लागेल. तर त्यासाठी मी माझा नंबर, माझ्या क्लिनिकचं ॲड्रेस, टायमिंग हे सगळं आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तेही तुम्ही चेक करू शकता. पण हाडांचा आवाज येतो याचा अर्थ आर्थरायटिसची सुरुवात नक्की आहे, कुठेतरी कॅल्शियम डेफिशियन्सी ही असणार आहे. तर ओके, अजून एक Supriya Thorat, ninety K G weight आहे, तर थर्टी सिक्स एज आहे, खूप भूक लागते. ओके, तर बेसिकली शाकाहारी जरी असाल सुप्रियाताई तरी भरपूर ऑप्शन आहेत आपल्याला आणि मी यावर एक वेगळा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. तर तुम्ही हे स्प्राऊट घेऊ शकता. मी आत्ता जे सांगत आहे सगळे हे तुम्ही सगळं घेऊ शकता. आणि बेसिकली तुमचं मेटाबॉलिझम स्लो असल्यामुळे किंवा तुम्ही आत्ता म्हणताय जसं की खूप जास्त तुम्हाला वेळ लागतो जर वेट कमी करायला, तर हे तुम्हाला थोडं जास्ती दिवस कंटिन्यू ठेवावं लागेल. अभि ओके, लवकरात लवकर weight loss करायचा आहे. weight loss करायचा म्हणजे लवकरात लवकर हा शब्द वापरणं थोडंसं अवघड आहे, कारण weight loss करायचा जर तुम्हाला लवकर करायचा असेल तर तेवढं डेडिकेशन, तेवढी कन्सिस्टन्सी ही खूप महत्त्वाची आहे आणि त्यावरही मी वेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर लोअर बेली फॅट किंवा कसं कमी करायचं हे सगळं मी नक्कीच आपल्या चॅनलवर दिलेलं आहे. विवेक पाटील, तुमचे व्लॉग्स खूप इन्फॉर्मेटिव्ह आहेत, खूप हेल्पफुल होतात, thank you so much. आणि यासाठीच तुम्हाला सगळ्यांना कन्फ्यूज होऊ नये तुम्ही कुठेही, कारण सोशल मीडियावर आजकाल इतके वेगवेगळी प्रलोभनं आहेत की कोणतं करायचं, काय करायचं. आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी, लोकांना उपयोग व्हावा यासाठीच हे चॅनल आपण चालू केलेलं आहे आणि हे आपलं चॅनल आहे. सो डिनरला ओट्स स्मूदी घेतली तर चालेल का? येस, नक्कीच चालेल. आणि हिरवे मूग, जसं मी आता म्हणाले तुम्हाला की सूप, तुम्हाला जर एकच मी टिप देते, लवकरात लवकर तुम्हाला फॅट लॉस करायचा आहे, मग ते बेली फॅट असो किंवा शरीराच्या कोणत्याही भागावरची चरबी असो, फॅट लॉस लवकर करायचा आहे तर जास्तीत जास्त लिक्विड्सवर शिफ्ट व्हा. म्हणजे तुम्ही भाज्यांची सूप, वरण, डाळ, कढण किंवा हे वेगवेगळे प्रकार घेऊ शकता, स्मूदीज घेऊ शकता ओट्सची, तर हे खूप चांगला त्याचा तुम्हाला उपयोग होईल. आणि रात्रीच्या जेवणामध्ये एस्पेशली वन पॉट मील काहीतरी घ्या. जसं आत्ता माधुरी ताईंनी विचारलं की ओट्स स्मूदी घेतली तर चालेल का, मसाला ओट्स चालेल, भाज्यांची सूप चालतील, डाळ चालेल. हे जास्तीत जास्त लिक्विड्सवर शिफ्ट व्हा, तुमचा फॅट लॉस लवकर होईल. तर हा झाला चौथा पदार्थ हिरवे मूग. आणि पाचवा पदार्थ जो आहे तो म्हणजे सिमला मिरची, कॅप्सिकम. कॅप्सिकममध्ये कॅप्सिन नावाचा जो काही एन्झाईम असतो ते फास्ट फॅट लॉस करायला मदत करतं.
अर्थात कॅप्सिकम बरोबर सिमला मिरची बरोबर मी सांगेन की हिरवी मिरची जी आपण आता बऱ्याच जणांना तिखट खाण्याची सवय नसते, पण हिरवी मिरची किंवा सिमला मिरचीमध्ये जे काही एन्झाईम्स असतात बेसिकली, तर ते लवकर फॅट लॉस करायला मदत करतात. म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही रोज मिरच्या खायच्या, पण तरीसुद्धा कॅप्सिकमची भाजी हा एक उत्तम पर्याय आहे फॅट लॉस डाएटमध्ये, त्यामुळे तेही तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि हे पाच पदार्थ नियमितपणे तुमच्या डाएटमध्ये घ्या. बाकी तर टिप्स मी सगळ्या दिलेल्या आहेतच, त्यासाठी आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा. आणि ओके, ट्वेंटी वन डेजमध्ये आपला किती weight loss होईल? ट्वेंटी वन डेजमध्ये ज्योतिताई आपला टू टू फोर के जीपर्यंत weight loss होऊ शकतो. पण अगेन प्रत्येकाच्या बॉडी मेटाबॉलिझमवर डिपेंड आहे. आपल्या डाएट प्रोग्राममध्ये नेहमी दोनशेच्या वर लोक सहभागी असतात, पण डाएट सगळे सेमच करतात. पण एकवीस दिवसामध्ये कोणाचं दोन किलो कमी होतं, कोणाचं पाच किलोसुद्धा कमी होतं. सो हे टोटली डिपेंड आहे आपल्या बॉडी मेटाबॉलिझमवर. तर तुम्हाला अजूनही काही शंका असतील तर आपण प्रत्येक शनिवारी आपले लाईफ आपलं क्लिनिक असतं, तर तुम्ही मला पर्सनलीसुद्धा विचारू शकता. माझ्या क्लिनिकचा ॲड्रेस, माझ्याकडून कन्सल्टेशन हवं असेल तर त्यासाठीचं फोन नंबर किंवा टायमिंग हे सगळं मी तुम्हाला दिलेलं आहे. आणि तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये बघाल तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळं डिटेल आहे, तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. संध्याकाळी पाच ते सात या वेळेत कॉल करू शकता. तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.